मित्रांनो, आपल्या कोंबडीने काल पिल्लं काढलेली आहेत. चौदा अंड्यांच्या बसवलेली, तेरा पिल्लं काढलेली आहेत. म्हणजे बहुतेक शंभर टक्के रिझल्ट दिले. ती आता आज तिचा पहिलाच दिवस आहे, त्यामुळे ती अशी पिल्ल्यांना घेऊन बसले. दिसत नाही आहे पण दाखवण्याचा प्रयत्न करतो. हे बघा, पूर्ण पिल्ल्यांना पखाखाली घेऊन बसलेली आहे. याच्यामध्ये पण आपली तेरा पिल्लं आहेत. अकरा दिवस झालेत या पिल्ल्यांना. बघू शकता, या पिल्ल्यांना दीड महिना झाले, पण मी यांना सोडत नाही. यांना मी डायरेक्ट दुपारी सोडतो. पिल्लं बघा, एकदम फ्रेश आहेत. या पिल्ल्याला एक महिना झाले. ही एक महिन्याची पिल्लं आहेत. याच्यामध्ये पाच पिल्लं आहेत. ही पिल्लं दोन महिन्याच्या वरची पिल्लं आहेत, दोन अडीच महिन्याच्या आसपास आहेत. याच्यात सहा पिल्लं आहेत. मी यांना सोडत नाही, दुपारीच सोडतो. ही मोठी पिल्लं आहेत ना, ही एक महिन्याच्या वरची, ही दीड महिना, यांना मी दुपारी सोडतो. यांना तीन चार दिवस झालेत काढून. ही पिल्लं पण पूर्ण ॲक्टिव्ह आहेत. आता आपल्या फक्त दोनच कोंबड्या राहिल्या आहेत पिल्लं काढायची. ही एक आणि इथं एक आहे. बघा, अशी अंडी घ्यायला लागतात कोंबडीने. हे पूर्ण आपलं घरगुती कोंबडी पालन आहे, ओरिजिनल गावरान कोंबडी पालन बोलतात ते. हे बघा, पिल्लं इथं इतकी ॲक्टिव्ह आहेत की कोंबडीला सोडून येतात फिरायला. आता मित्रांनो, मी नवीन खाद्य आणलेले आहे लहान को पिल्ल्यांच्यासाठी. हे बघा, असं खाद्य आहे पोल्ट्रीचं. तर तो आणि गव्हाचा भरडा आपण मिक्स करून देतो.
व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.